नमस्कार, जीवनावश्यक सर्व काहीमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहूयात महालक्ष्मीचे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार या पूजेचे संपूर्ण साहित्य, ही पूजा कशी करावी, पूजेची मांडणी कशी करावी, हे व्रत कसे केले जाते, या व्रताचे नियम काय, अशी मार्गशीर्ष गुरुवारबद्दलची संपूर्ण माहिती. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून ते शेवटच्या गुरुवारपर्यंत दर गुरुवारी ही लक्ष्मीची पूजा केली जाते. शेवटच्या गुरुवारी सांगता केली जाते, म्हणजेच उद्यापन केले जाते. आता आपण पाहूयात या व्रतासाठी लागणारे साहित्य काय आहेत. या पूजेसाठी खाली पाट किंवा चौरंग लागेल. या पाटावरती थोडेसे गहू किंवा तांदूळ टाकावेत. यानंतर तांब्याचा कलश, गडवा, सुपारी, नारळ, अगरबत्ती, लाल कापड, हळदी, कुंकू, विड्याची पाने किंवा आंब्याची पाने, फुलवात, दोरवात, छोटेसे मंगळसूत्र, महालक्ष्मी व्रताचे पुस्तक किंवा महालक्ष्मीचा फोटो असेल तर फोटो लावावा. यानंतर पाच फळे, पाच फळे नसतील तर एक दोन असतील तरीही चालतील, निरांजनी किंवा समई, फुले, विड्याच्या पानाचा विडा. तसेच या विड्याच्या पानामध्ये आपल्याला खारीक, खोबरं, बदाम, सुपारी, हळकुंड असे असते. जर ते नसेल तर एक पैशाचे नाणे, असे पाच प्रकारचे खारीक, खोबरं असं ठेवलं जातं. हे विडा ठेवायचा असतो देवीच्या समोर, त्यासाठी लागते. यानंतर नैवेद्यासाठी पंचामृत किंवा गूळ खोबऱ्याचाही नैवेद्य असतो. पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, मध आणि साखर असते. आता आपण पाहूयात या पूजेची मांडणी कशी करावी. घरातील पूजेची जागा स्वच्छ करून घ्यावी. तिथे पाट किंवा चौरंग मांडावा. त्यावरती लाल कलरचे कापड ठेवावे. त्यावर गव्हाची किंवा तांदळाची रास घालावी. यानंतर तांब्याचा कलश ठेवावा. या कलशामध्ये पैसा, सुपारी घालावी. या कलशावरती विड्याची पाच पाने किंवा आंब्याची पाच पाने घालावीत, ठेवावीत व यानंतर त्यावर नारळ ठेवावा. पाटावर किंवा चौरंगावरती त्याच्या शेजारी लक्ष्मीचा फोटो ठेवावा. जर फोटो नसेल तर मूर्ती ठेवावी. इथे मी महालक्ष्मी व्रताच्या पुस्तकावरचे फोटो ठेवलेला आहे.
त्यानंतर यासमोर विडा ठेवावा. विड्यावरती खोबरं, खारीक, बदाम ठेवावी. यानंतर देवीला फळे ठेवावीत. नंतर खडीसाखर, गूळ किंवा पंचामृताचा नैवेद्य दाखवावा. सर्वप्रथम गणपतीची पूजा करून आपण सुपारी ठेवून गणपतीची पूजा केलेली असते. यानंतर या लक्ष्मीची पूजा करावी. पूजेची मांडणी पूर्ण झाल्यानंतर ही पूजा ची आरती करावी व सर्वांना प्रसाद द्यावा. आता आपण पाहूयात या व्रताचे थोडक्यात नियम. व्रत करणाऱ्याने या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे व पूजा करावी. या दिवशी दिवसभर उपवास केला जातो व हा उपवास रात्री सोडावा. या दिवशी महालक्ष्मी व्रताची कहाणी वाचतात. जर आपल्याला काही अडचण असेल पूजा करण्यासाठी, जर अडचण असेल तर दुसऱ्या कोणाकडूनही पूजा व आरती केली जाते व आपण उपवास केला जातो. या पूजेचे उद्यापन ज्या दिवशी केले जाते म्हणजे शेवटच्या गुरुवारी, त्या दिवशी पूजा, आरती, कहाणी वाचन झाल्यानंतर या दिवशी सात सवाष्ण बायका किंवा सात कुमारिकांना हळदी कुंकू लावून एक एक फळ दिले जाते व या व्रताच्या कथेची जी पुस्तक आहे ते एक एक प्रत दिली जाते. या दिवशी शक्य असेल तर दान करावे. हे व्रत मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारपासून सुरुवात करून हे व्रत वर्षभरही करता येते व वर्षाच्या शेवटी उद्यापन केले जाते. लक्ष्मीची कृपा आपल्यावर असावी यासाठी हे व्रत केले जाते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.